नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ तसेच विधानसभा मतदारसंघ याचा आढावा घेत आहोत. त्याचबरोबर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सर्व लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. मागील पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला होता. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात ही लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस होणार आहे. आता चौथ्या टप्प्यातील या अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान तेरा मे रोजी होणार आहे आणि या अगोदर आपण सात लोकसभा मतदारसंघ या चौथ्या टप्प्यातील बघितले होते आणि आज तिसऱ्या भागात आपण चार लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. आता या लोकसभा निवडणूक चौथा टप्प्याचा तिसऱ्या भागात आपण शिर्डी, संभाजीनगर, जालना आणि बीड या चार लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चार लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघ. या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे सदाशिव लोखंडे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. एक लाख दोन एक लाख वीस हजार एकशे पंच्याण्णव मताच्या मताधिक्याने ही निवडणूक सदाशिव लोखंडे यांनी जिंकली होती. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून युतीकडून पुन्हा एकदा शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांना संधी देण्यात आली आहे आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रूपवते, ज्या की अगोदर काँग्रेसमध्ये होत्या आणि माजी विधानसभा अध्यक्ष मधुकर चौधरी यांच्या त्या नात आहेत आणि काँग्रेसचं काम त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये केल्या कारणाने काँग्रेसचं मतदान त्यांच्याबरोबर आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने त्यांना उमेदवारी दिली आहे. या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एकूण चाळीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि काही विड्रॉ झाल्यानंतर वीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत.
परंतु खरी लढत महायुतीचे सदाशिव लोखंडे आणि महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात असल्याचे दिसून येत आहे. आणि उत्कर्षा रुपवते या काँग्रेसमधूनच वंचित बहुजन आघाडीत गेल्यामुळे काँग्रेसची काही मते त्यांना मिळू शकतात. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसेना, काँग्रेस आणि आता पुन्हा शिवसेना असं त्यांचं कार्य पक्षीय राजकारण राहिलेलं आहे. आणि कुठेतरी त्यांना काही प्रमाणात उत्कर्षा रुपवते यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली तर काँग्रेसची महाविकास आघाडीची मते कमी होण्याची शक्यता आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून एम I एमचे इम्तियाज जलील यांचा विजय झाला होता. त्यांनी शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा चार हजार चारशे ब्याण्णव मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. ही निवडणूक प्रामुख्याने तिरंगी झाली दोन हजार एकोणीसची, कारण अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी देखील मोठ्या प्रमाणात मतं घेतल्या कारणाने चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यात मतविभाजन होऊन त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला. आणि विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा देखील पाठिंबा मागील निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील यांना होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून संदीपान भुमरे हे निवडणूक रिंगणात आहेत शिवसेनेकडून, आणि महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे हे देखील शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून एकूण अठ्याहत्तर उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी सदतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव देखील या निवडणूक रिंगणात असल्याचं दिसून येत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान यांना उमेदवारी दिल्या कारणाने इम्तियाज जलील यांचं मत कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खरी लढत महायुतीचे संदीपान भुमरे आणि महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे यांच्यात असल्याचे दिसून येते.
पुढील लोकसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघ. या जालना लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे विलास आवताडे यांचा तीन लाख बत्तीस हजार आठशे पंधरा मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा भाजपने महायुतीचे उमेदवार म्हणून रावसाहेब दानवे यांना उमेदवारी दिली आहे आणि महाविकास आघाडीने काँग्रेसचे कल्याण काळे यांना उमेदवारी दिली आहे. तर वंचित बहुजन आघाडीने प्रभाकर बकाले यांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत या जालना लोकसभा मतदारसंघातून एकूण अडुसष्ट उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी सव्वीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत, कारण काही रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सव्वीस उमेदवार नि निवडणूक रिंगणात आहेत. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, ज्यांनी मराठा आंदोलक म्हणून काम केलं होतं, त्यामुळं मराठा समाजाची सहानुभूती नक्कीच त्यांना आहे. परंतु खरी लढत इथं रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात असल्याची दिसून येते. तर पुढील लोकसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघ. या बीड लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार प्रीतम मुंडे या विजयी झाल्या होत्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे यांचा पराभव एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने केला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून प्रीतम मुंडे यांच्या बहीण पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बजरंग सोनवणे यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते अशोक हिंगे यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर स्वराज्य शक्ती सेनेकडून करुणा मुंडे या देखील निवडणूक रिंगणात आहेत. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या बीड लोकसभा मतदारसंघातून एकूण नव्याण्णव उमेदवारी अर्ज आले होते. विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर एक्केचाळीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत आपल्याला पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे महायुती आणि महाआघाडीमध्ये असल्याचे दिसून येते.
आता पुढील पाचव्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघ ज्याची निवडणूक मतदान वीस मेला होणार आहे ते आपण पुढील लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.